नमस्कार मित्रांनो, रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मी आता एका गावामध्ये आलो, छोट्याशा खेड्यागावामध्ये, आणि इथं मावशी बसली आहे, परत बाजूला आजी आहे. काय सासू आहे का तुमच्या? काय आई आहेत?
हो हो, सासू.
सासू आहेत. दोन्ही सासू आणि सून म्हणजे माय लेकी बसले आहेत आणि इथं काहीतरी करत आहेत. जे मी पाहू सुरुवातीला आलो, आल्यानंतर मला थोडं वेगळं वाटलं आणि मी तिथूनच दुरूनच आलो यांच्याकडं पाहासाठी आणि त्यांच्याकडं चौकशी केली तर समजलं की तुम्ही कदाचित दिवाळीच्या वेळेला सुरणाची भाजी खाल्ली असाल आणि सुरणाची भाजी जी असते ते दिवाळीला एक खूप मोठं त्याचं महत्त्व आहे. म्हणतात की रावणाचं डोकं काहीतरी आहे, ते त्याला उकडतात आणि खातात, कारण त्याच्यापासून आपल्याला बऱ्यापैकी शरीरालासुद्धा खूप चांगले फायदे होतात. असो तो एक भाग वेगळा, परंतु त्याचा एक ड्राय बनवून ठेवून आपण पुढं पण त्याची भाजी खाऊ शकतो हे मला माहिती नव्हतं आतापर्यंत. आज मी पहिल्यांदा या ठिकाणी पाहतोय, तर त्यांनी बनवत आहेत ते मी तुम्हाला दाखवतोय.
अरे अरे वाह, लेकिन ऐसा कैसे हो सकता है?
हे बघताय, हे यांनी वड्या वड्या ठेवत आहेत इथं. हे आहेत उकडलेल्या. कसं केलंय मावशी, काय सुरणाला कसं केलं ते सांगा ना आधी.
सुरून
मीठ टाकून उकळलं, अगोदर धुवून टाकलो.
अच्छा, पूर्ण पाण्याने साफ केले.
साप मातीन भरला राहते ना.
हां
बात तो सही है। <laughs>
हां,
धुवून टाकलो, मग मीठ टाकलो ना उकडलो.
अच्छा, हां. परत काही पाला वगैरे, काही चिंचेचा पाला वगैरे काही नाही ना?
ह्या नाही नाही, काहीच नाही टाकलो, नाही टाकलो.
खाजवत नाही की नंतर मग?
नाही.
नाही खाजवत. बरं, मग हे आता उकडले, उकडल्यानंतर त्याला काय केले?
आता निसून टाकलो ना, आता कापून.
शिलून टाकलो.
छिलले, छिलले, हां बरोबर.
हो हो.
त्यानंतर त्याला कट केलं, कट केल्यानंतर आता वाळू घालताय.
हा. वाळू घाल.
बरं, याला मग भाजी बनवायचं असलं तर मग परत उकडावं लागेल की डायरेक्ट बनवायचं भाजी?
नाही, डायरेक्टही बनवता येते, कोणी उकडूनही बनवते.
कोणी उकडून पण बनवते.
हा, उकडून बनवलेली चांगली लागते.
मग भाजी कशी बनवतात?
मटण सारखी मसाला, कांदा.
मटण सारखीच बनवायचा मसाला.
अच्छा, आणि परत पुन्हा काही त्याच्यात टाकायचं?
आंबट टाका लागते.
आंबट.
आंबट आंबट आंबट.
आंबट कशासाठी टाकतो?
खाज नाही.
खाज नाही मी.
खाज नाही लागत म्हणून. तर मग हे हिवाळ्यात खाता किंवा पावसाळ्यात वगैरे, भाजीपाला जेव्हा नाही राहत तेव्हा ना.
हो, पावसाळ्यात, उन्हाळ्यात कधी. हम्म.
तेव्हा हा.
तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ट्राय करून पाहू शकता आणि मी सुद्धा नक्की करणार आहे. हा कसा वाटला व्हिडिओ नक्की तेवढं कमेंट करून सांगा. पुन्हा काही सांगायचं आहे तुम्हाला
का सांगू आता.
काय? तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की तेवढं कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला तेवढं विसरू नका आणि इतरांना सुद्धा शेअर करा जेणेकरून सर्वांना ही माहिती मिळू शकेल. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार. नमस्कार मावशी.
नमस्कार.
नमस्कार आजी.
नमस्कार.